घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये 475 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून 7 गाड्या फायनलच्या मानकर ठरल्या, 7 गाड्या क्वार्टर फायनलच्या मानकर ठरल्या. त्यामधील निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानातला 7 नंबरचा मान भटकवला. 7 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जरंडेश्वर वसन यस संदीप काका हरपळे फुरसुंगी पुणे क्षेत्र माऊली या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कार्तिक आप्पा शेठ वावळ खेड शिवापूर पुणे, श्रीमान निकमजाम प्रवीण फौजी अंगापूर यांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्याच्यासोबत अथर्व मधने ऋषीभैया मधने वाठार निंबाळकर यांचा माऊली पाहिला. तेजा आणि माऊली हे आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री गणेश केसरी रिसवडकरांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील 6 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न साई संदीप पवार वडले निळेश्वर सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. साई संदीप पवार वडोली निळेश्वरकरांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्याच्यासोबत सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश दादा माने गणेश दादा माने चरेगावकरांचा हेडमास्टर स्वामी पाहिला. सुंदर अशी शंभू आणि स्वामीची गाडी 6व्या क्रमांकासाठी पात्र केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
आज संपन्न झालेला रिसवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बापूसेठ पिसाळ 1555 चोराडे विशाल आडेवर येवलेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बापूशेठ पिसाळ 1555 चोराडे आणि जेपी उद्योग समूह बेंगलोर यांची नवीन खरेदी आदत किंग मल्हार पाहिला आणि त्याच्यासोबत चिंतामणी महाराज येवलेवाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी जयवंत यादव गोवारे सई विवेक भाऊ मोडक वडकी वडकीकरांचा या ठिकाणी बनशी पाहिला. सुंदर अशी मल्हार आणि बनशीची गाडी 5व्या क्रमांकासाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न पक्षा रावण ग्रुप रिसवड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अधिक पैलवान कळंबी कोंबडवाडीकरांचा आदत किंग माहिव्या पाहिला आणि त्याच्यासोबत प्रज्वल शेठ दगडे पाटील लक्षा ग्रुप बावधन बावधनकरांचा लक्षा पाहिला. सुंदर अशी लक्षा आणि महिब्याची गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
3 नंबरचा मानकरी रिसवडकरांचं आदत बैल मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री बाळवा प्रसन्न संग्राम सर्जा एकी भोटेश्वर सरपंच ग्रुप देगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. संग्राम सर्जा AK-47 group देगावकरांचा घरचा साज पाहिला. सर्जा आणि सरपंच हे आजच्या या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड, सप्त हिंद केसरी बाडी ड्रायव्हर शिरसवडी आणि हिंद केसरी सोन्या ड्रायव्हर खटाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सौभाग्यवती आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ शेनवडी, प्रेम दत्ता शेठ रसाळ शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पाहिला आणि त्याच्यासोबत ईशान्य अनिकेत जगदाळे सागर फौजी फरतरवाडीकरांचा आदत किंग शाहीर पाहिला. सुंदर अशी शाहीर आणि सोन्या उर्फ धोनीची गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली या बैलगाडी क्षेत्रातला एकनिष्ठ जॉकी सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं मैदान, रिसवडकरांचं एक आदत एक बैल मैदान श्री गणेश केसरी. आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. एक नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगा शिवनगर कराडकरांचा या ठिकाणी आदत किंग लक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत तात्यासाहेब शिंदे पाटील आंबेगाव पुणे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचा रुबाब पाहिला. रुबाब आणि लक्षाची गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ रिसवडकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
चला या.